अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यामधील नांदेड जिल्हा या नांदेड उत्तर मतदारसंघातला एक सिंचनचा विभागाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि सिंचन विभाग शेतकऱ्या बंधूला जे अडचणी येत आहेत अध्यक्ष महोदय, आणि बागायत खूप मोठी आहे माझ्या उत्तर मतदारसंघामध्ये आणि केळीचं प्रमाण, ऊसाचं प्रमाण, भाजीपाला हे असं बागायत आहे अध्यक्ष महोदय. तर सिंचनचा खूप अडचण आहे. 30-40 वर्षापासून कॅलांची दुरुस्ती झाली नाही अध्यक्ष महोदय आणि खोलीकरण झालं नाही. याच्यामुळं जे पाणी उलथून शेतकऱ्याचं नुकसान होते अध्यक्ष महोदय. त्यासाठी मला शासनाला विनंती करायची की याला जे सिंचन विभागाला आदेश देऊन तात्काळ याचे पाहणी करून अध्यक्ष महोदय, मी काय मला इकडे लक्ष द्या जरा, प्रश्न गांभीर्य आहे असे अध्यक्ष महोदय. त्यामुळं मला सिंचनचा प्रश्न विभाग मोठा आहे, त्यासाठी मला विनंती करते शासनाला की कॅलनचं खोलीकरण करून शेतकऱ्या बंधूंचं नुकसान होणार नाही यासाठी मला अधिकाऱ्याला या विभागाच्या शासनाने आदेश देण्यात यावे की याची पाहणी करून जास्तीत जास्त या भागाला माझ्या उत्तर मतदारसंघाला सिंचनसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. दुसरा अध्यक्ष महोदय, नांदेड शहर महापालिकेचा शहरातला विषय अध्यक्ष महोदय, शहरामध्ये वाहतूक खूप वर्दळ होत आहे अध्यक्ष महोदय आणि औरंगाबाद ते हैदराबाद जाणारा शहरातून रस्ता आहे, त्यासाठी जाण्यासाठी जे अध्यक्ष महोदय 1 तास लागते अध्यक्ष महोदय.
संचेती साहेब, संचेती साहेब त्यांना इथं
त्यासाठी शासनाला मला विनंती करायची की माझ्या राज कॉर्नर ते वजीराबाद चौक हे 2 किलोमीटर रस्ता आहे, त्यासाठी उड्डाण पूल नाही तर यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा शासनाने विनंती करतो.
संचेती साहेब.